नमस्कार शेतकरी मंडळी. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मनात काय काय प्रश्न आहेत तेच चार सहा प्रश्न घेऊन आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पातेगळ समस्या ही नैसर्गिक पातेगळ आहे. त्याला नियंत्रण करण्यासाठी फक्त एकमेव उपाय प्लॅनोफिक्स चार एम एल प्लस बोरॉन तीस ग्रॅम प्रतिपंप आपण वापरा. नक्कीच पातेगळ तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के थांबलेली बघायला मिळेल. कारण की ही नैसर्गिक पातेगळ जास्त पाणी, जास्त पाऊस, उष्ण तापमान, गरमाट त्यामुळे ही पातेगळ होत असते. याचे नियंत्रण आपल्याला पातेगळ सुरू होण्या अगोदरच प्लॅनोफिक्स प्लस बोरांचा जर वापर केला तर नक्कीच आपल्याला पातेगळ समस्या ही सत्तर ते ऐंशी टक्के कमी झालेली बघायला मिळते. पण शेतकरी तसं करत नाही. त्याच्या उलट शेतकरी काय करतो, पातेगळ जेव्हा सुरू होते त्याच्यानंतर भारी भारी पाचशे रुपयात शंभर एम एल पन्नास एम एल येणारं टॉनिक फवारतो, पातेगळ थांबली पाहिजे, जास्त पाते निघली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, प्लॅनोफिक्सचा वापर करा, नक्कीच पातेगळमध्ये तुम्हाला घट झालेली बघायला मिळेल, पातेगळ कमी झालेली बघायला मिळेल आणि हे पाते काढण्याचं देखील काम करेल, कारण तुम्ही बोरॉन यासोबत तीस ग्रॅम नक्की वापरा. आता पुढचा मुद्दा, कापूस जास्त पाण्यामुळे पिवळा झालाय. शेतकरी मित्रांनो, चिलमिक्स कॉम्बी प्लस तुम्ही यामध्ये झिरो झिरो पन्नास, झिरो बावन्न चौतीस किंवा पोटॅशियम सोनाईट या खताचा वापर करू शकता. तुम्ही पोटॅशियम सोनाईट आणि चिलमिक्स कॉम्बी याचा जर वापर केला तर जबरदस्त रिझल्ट बघायला मिळेल, हिरवागार कापूस तुम्हाला बघायला मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं, फवारणीपेक्षा जास्त फायदा तुम्हाला खत व्यवस्थापनाने होईल. का तर जे लाल पानं पिवळे पानं जास्त प्रमाणात झाले ते गळूनच जाणार, ते तुमच्या फवारणीचं औषध घेणारच नाही. त्यामुळे जर जमिनीतून खत व्यवस्थापन केलं तर नवीन शेंडा निघेल, नवीन पानं निघतील, नवीन पाते निघण्यास अन्नद्रव्य राहील आणि आपल्याला फायदा बघायला मिळेल. त्यामुळे आपण यामध्ये दहा सव्वीस सव्वीस त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट आणि युरिया असं कॉम्बिनेशन करून खत व्यवस्थापन करू शकता. शेतकरी मित्रांनो, नक्कीच याचा फायदा होईल. किंवा ड्रिंचिंग करू शकता, N P K boost D X याची ड्रिंचिंग करा, त्यासोबत तुम्ही ह्युमिक देखील वापरू शकता, एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत त्यासोबत वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, थ्रिप्स नियंत्रणासाठी बरेच शेतकऱ्याचे प्रश्न आहेत. थ्रिप्स नियंत्रणासाठी फिप्रोनिल हा घटक सगळ्यात फायदेमंद आपल्याला बघायला मिळतो किंवा डेलिगेटमधील स्पिनोटेरम या दोनपैकी एक घटक तुम्ही निवडा आणि कोणत्याही घटकाची फवारणी जर केली तर शंभर टक्के थ्रिप्स नियंत्रण होणार आहे. त्यासोबत आता पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की डायफेनथ्युरॉन जो पोलोचा घटक आहे तो पोलोचा घटक फवारल्यानंतर कपाशीमध्ये लालपणा लवकर येतो, तर आपल्याला जे लॅनोचा घटक आहे पायरीप्रोक्सिफेन याचाच वापर आपल्याला पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी करायचा आहे. आता कॉम्बिनेशन थ्रिप्स प्लस पांढरी माशी कसं करणार, तर आपण रिजेंट जे आहे पाच पाच टक्क्यावर रिजेंट म्हणजे फिप्रोनिल ज्यामध्ये की पाच टक्के आहे ते आपण तीस एम एल प्लस आपण त्यासोबत आपण लॅनो तीस एम एल याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे झाले काही महत्त्वाचे प्रश्न. आपले काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये कळवा. परत भेटूया एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.